मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
Savda शहरात चेहरा मॅरेज हॉल येथे सावदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गाव आणि शहर यांच्या वतीने शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन्ही मोठ्या सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ही बैठक घेण्यात आली. प्रास्ताविक सावदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी केले. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी DYSP अनिल बडगुजर होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली. व्यासपीठावर नगर परिषद मुख्याधिकारी भूषण वर्मा, महावितरणचे कार्यकारी अभियंता गणेश महाजन, रावेर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार आर डी पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे रवींद्र बाविस्कर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक अमोल गर्जे, राहुल सानप तसेच उद्योजक सी ए जाफर बोहरी आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीस शहरासह सावदा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, सरपंच, विविध पक्षांचे पदाधिकारी, गणेश मंडळांचे कार्यकर्ते, मुस्लिम पंचमंडळ, पोलीस पाटील, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भाषणात DYSP अनिल बडगुजर यांनी स्पष्ट केले की प्रत्येक गणेश मंडळाने अशी प्रतिष्ठा निर्माण करावी की माता भगिनी उत्सवात सहभागी होतील. नियमांचे काटेकोर पालन केल्यास कोणताही वाद उद्भवणार नाही. गणेश मूर्तीची स्थापना जशी श्रद्धेने केली जाते, तशीच तिचे रक्षण करण्याची जबाबदारीही मंडळांची आहे. यासाठी रात्री दोन कार्यकर्त्यांनी पाळीने मूर्तीच्या सुरक्षेसाठी उपस्थित राहणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादची मिरवणूक एकाच वेळी दोन दिवसात येत असल्याने मुस्लिम बांधवांनी दरवर्षीप्रमाणे ईद ए मिलादची मिरवणूक दुसऱ्या दिवशी काढल्यास समाजात सौहार्द, बंधुभाव आणि एकात्मतेचे दर्शन घडेल, असेही त्यांनी आवाहन केले. आपले सण आपणच शांततेत साजरे करावेत आणि कोणतीही विटंबना होऊ नये याची काळजी घेणेही आपली जबाबदारी असल्याचेही त्यांनी नमूद केले. या बैठकीत महिला दक्षता समितीच्या डॉक्टर प्रियदर्शनी सरोदे, सिमरन वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष नंदाबाई लोखंडे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी, चिनावलचे संजय भालेराव, बाजार समिती सदस्य सय्यद असगर यांनीही सामाजिक शांतता राखण्याचे आवाहन केले. या बैठकीस पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, गणेश भक्त, मुस्लिम समाजाचे पदाधिकारी, मशिदीचे विश्वस्त, पत्रकार तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीचे आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक अमोल गर्जे यांनी केले.
सावदा शहरात, सावदा शहर आणि जवळपासचा परिसर यातील गणेशोत्सव आणि ईद मिलाद संदर्भाने जमलेले सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष, मुस्लिम बांधव, पत्रकार, सर्व महिला भगिनी, सन्माननीय व्यासपीठ, त्यावर मुख्याधिकारी साहेब, नंतर बाविस्कर साहेब, तर एम एस सी बीचे अधिकारी, तर आमचे कर्तव्यदक्ष ए पी I सावद्याची आणि त्यांची टीम, आज मला खूप आनंद झाला की आज हरतालिका असल्यावर महिला भगिनींनी स- म्हणजे इथं उपस्थिती दर्शवली. आताच कोणीतरी म्हटलं की महिलांचा सहभाग इथं पाहिजे. गणेशोत्सव गणेशोत्सव हा एक आपल्या आर आराध्य दैव आहे, जी शांतताप्रिय अशी शांतताप्रिय, शिस्तप्रिय, सर्वांना मनोभावे पूजा केल्यावर पावणारी अशी ती आपली आराध्य देवता आहे. तिचा उत्सव आणि जे एकोप्याचं दर्शन घडवतं, एकतेचं दर्शन घडवतं, समाजाभिमुख होण्याचं दर्शन घडवतं, असा तो समाजोत्सव. समाजोत्सव याच्याकरता म्हणतो की तो एका कोणाचा नाही आहे, तो ठराविक एका समाजाचा नाही आहे, एका जातीचा नाही आहे, एका पंथाचा नाही आहे, तो सगळे पूर्ण सगळ्यांचा आहे. म्हणून समाजोत्सव, त्या समाजोत्सवासाठी आपण प्रथमतः सगळ्यांना मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आता कोणीतरी म्हटलं, म्हणजे सरच म्हटले ते की म्हणे अगोदर जेव्हा छत्तीस कोटी लोकसंख्या होती तेव्हा जेवढं पोलीस दल होतं, आता एवढी लोकसंख्या वाढली तरी तेवढंच पोलीस दल आहे. परंतु आम्हाला वाटत नाही का कमी आहे, कारण का की साध्या गणवेशातले पोलीस म्हणजे आपण आमच्या सोबत आहात. निश्चित आपलं सहकार्य आम्हाला वेळोवेळी लागतं आणि आपण आमच्या हाकेला हो देतो. आमच्या हाकेला याच्याकरता, आमच्या हाकेला म्हणून हा शब्दप्रयोग याच्याकरता केला मी की शासनाने काहीतरी जबाबदारी आम्हाला दिलेली आहे. एक ते पोलीस विभागाच्या माध्यमातून असेल, नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, एम एस सी बीच्या माध्यमातून असेल, समाजाभिमुख कार्यक्रम राबवण्याचे, समाज उपयोगी कार्य करण्याचे आणि ते करत असताना सगळ्यांचा समाजहित पाहत शांतता सुव्यवस्था अबाधित राखण्याचं एक परम कर्तव्य परमेश्वराच्या कृपेने आम्हाला मिळालंय, याचे मी परमेश्वराचा आभार मानतो. या सावदा शहरात मी आता ए पी एनशी बोलत होतो तर एकदम शांतताप्रिय आहे. म्हणजे इथं समाज शांतता कमिटीची मिटिंग घेणं गणपतीच्या पार्श्वभूमीवर तसं खूप आवश्यक नव्हतं, परंतु त्या याच्यामुळे आपण एकमेकाला भेटलो आणि भेटतो, त्यामुळे मी ती मिटिंग घेण्याचा आवर्जून त्यांना सांगितलं होतं. गणेशोत्सव हा कुठला एका समाजाचा नाही, मी अगोदरच म्हटलो, त्यात सर्वांची देवता आहे. म्हणून आता त्या ताईंनी म्हटल्या की आपण खूप उंच मूर्ती करतो आणि त्या मूर्तीवर चढून आपण हार अर्पण करतो, म्हणजे आपणच विटंबना करतो. मी यातून मला थोडं आठवलं, मी मुंबईला असताना जेव्हा आपण समुद्रात गणेशोत्सव गणेश विसर्जन केलं जातं आणि सकाळी समुद्र देवता कुठलंही काही त्याच्या पोटात घेत नाही, सगळं बाहेर फेकून देतो. तर सकाळी जेव्हा मूर्ती येते त्यावेळेस त्या गणेश मूर्तीचं जर आपण पाहिलं तर आम्हाला त्यावेळेस बंदोबस्त खरा महत्त्वाचा असतो की कोणाला पब्लिकला त्याचे फोटो काढू देऊ नये. किती वाईट आहे. आपणच आपले आराध्य दैवत तिचं विटंबना करण्यास कारणीभूत होतो. आणि याला कारण काय, तर लहान मूर्ती घेतली, शाडूची मूर्ती घेतली, याच्यापासून आपण नक्कीच आपल्या आराध्य दैवताचं विस म्हणजे विटंबना थांबवू शकतो. परंतु आज फॅशन झाली, जो सगळ्यात मोठा गणपती आणेल. मी आता काल रावेरला मिटिंगला गेलो तर मला जवळजवळ दीड तास लागला. का तर जे आगमन होत होते मोठ्या मोठ्या मूर्त्या, आणि ते मोठे मोठे म्हणजे उंच मूर्त्या असल्यामुळे ते तारा लांब करणं किंवा झाडा झाडामध्ये ते अडकू नये म्हणून ती काळजी घेणं. आणि समजा होऊ नये असं जर काही झाडात अडकलं, काही मूर्तीचं काही झालं, आपल्या आनंदावर किती विरजण पडेल. परंतु हे कोणी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. सगळ्यांना वाटतं जेवढी मूर्ती आपली मोठी तेवढं आपलं मंडळ मोठं, असं नाही आहे. जेवढे तुम्ही चांगले आराध म्हणजे चांगली आराधना कराल, गणेश गणेशाची चांगली पूजा अर्चा कराल, तेवढं खरं तुमचं मंडळ चांगलं. या विसर्जनाच्या म्हणजे गणेशोत्सवाच्या निमित्ताने सगळे विभाग सक्रिय होतात, त्याप्रमाणे पोलीस विभाग देखील सक्रिय होईल. सगळे विभाग जसे नगरपालिका असेल, एम एस सी बी असो, आता बाविस्कर साहेबांनी सांगितलं की तो जो रस्ता आहे विसर्जनाचा तिथं बरेच खड्डे वगैरे पडलेले आहेत असं सांगितलं गेलं होतं. माजी नगराध्यक्ष साहेबांनी सांगितलं होतं ते त्यांनी सांगितलं की आम्ही ती कारवाई सुरू केलेली आहे आणि किंबहुना ती जवळपास होत आलेली आहे. आणि ए पी आयनी मला सांगितलं, त्यांनी अगोदरच आपल्याला पण माहितीसाठी पत्र दिलं होतं. असं सगळे विभाग करतील याचं मी तुम्हाला ग्वाही देतो. नगरपालिकेचे सी ओ साहेब आहेत, जे नगरपालिकेचे सर्व सर्व आहेत, तर आपण सुद्धा त्यांना ए पी I साहेबांना मी सांगेन की आपण सगळं मिरवणुकीचा मार्ग बघून घ्या. मिरवणुकीचा मार्ग बघितल्यावर तिथं ज्या ज्या अडचणी येतील, म्हणजे खास करून खड्डे वगैरे काही कुठे काही अडचणी येत असतील, अतिक्रमण असतील, ते पण काढून घ्या. त्यासाठी आपलं तहसील विभाग, नायब तहसीलदार साहेब आलेले आहेत, तर आपलं ते पण असतील, त्यांचं पण आपल्याला सहकार्य लागेल. तसंच रस्ता प्रत्येक गणेश मंडळाने काही गोष्टी पाळणं गरजेचं आहे. प्रथमतः सुरुवात करतो, मूर्ती मोठी होती ते तर मी सांगितलं, परंतु गणेश स्थापना करताना कृपया माझी सगळ्यांना विनंती की आपण पूर्ण रस्ता ब्लॉक करून देतो, पूर्ण रस्ता ब्लॉक करून देतो आणि त्याचा अडथळा होतो. जर त्या अडथळा झाल्यामुळे एखादा म्हातारा म्हातारी किंवा कोणी वयस्कर किंवा काहीतरी शारीरिक व्यंग असलेला माणूस, त्याला जर अडचण झाली तर तो आपल्याला चांगला आशीर्वाद देईल का? अजिबात नाही देणार.
त्याच्यामुळे आपण ती काळजी घेतली पाहिजे. आपण कुठलाही उत्सव साजरा करताना कुठल्या दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला, समाजाला, कुठल्या पंथाला त्याची काही अडचण होणार नाही, काही त्याचा त्रास होणार नाही, याची सगळ्यांनी जर काळजी घेतली तर मीटिंग वगैरे घेण्याची काही गरजच पडणार नाही. नंतर आपण मंडळ स्थापतो, गणपती आराधना वगैरे चांगलं करतो, फार त्याला गाणे लावले जातात. आता आमच्या महिला भगिनी म्हटल्या की त्याच्यासमोर गणपतीसमोर गाणे कुठले लावले पाहिजे. आपण आपल्या परंपरेचं पालन नक्की करावं. शिवकालीन हा उत्सव सुरू झालेला आहे आणि लोकमान्य टिळकांनी याला पुनरुज्जीवित केलं का की त्यावेळेस आपल्याला एक येणं गरजेचं होतं. मुठभर इंग्रज आपल्यावर राज्य करत होते, कारण का की आपण विभागलो गेलो होतो. ते आपण एकत्र यावेत, आपल्या सामाजिक बांधिलकी तयार व्हावी, एकोपा व्हावा या दृष्टिकोनातून टिळकांनी हे सुरू केलं. आणि आपण याच्यातून विपर्यास करतो कसा, एका गावात दहा मंडळ, गाव पहिलं पाचशे लोकसंख्या आणि त्याच्यात दहा मंडळ, याचे गरजेचं आहे. पाचशे दहा मंडळापेक्षा जर एक मंडळ तयार केलं, एक गाव एक गणपती, सगळ्यांनी उत्साहाने साजरा केला, किती चांगलं होईल. महिलांचा त्याच्यात सहभाग असावा. आमचे एक डी जी साहेब होते, ते सांगायचे की ज्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये आपली पत्नी किंवा आपली आई बिनबोभाट येऊ शकेल त्या दिवशी समजायचं की आपण खऱ्या अर्थाने महिलांची सुरक्षितता करतोय. त्यावेळेस काही लोकांना चुकीचं वाटलं होतं ते, पण जर बारकाईने विचार केला तर आपण आपली आई बहीण त्याच ठिकाणी जाऊ देतो जिथं सुरक्षित असते. मग गणेश मंडळात जर आपली आई बहीण येणार असेल तर ते गणेश मंडळ किती सुरक्षित असेल विचार करा. गणेश मंडळात कोण आहे? तर बाहेरचे लोक येतात, चंद्रावरून येतात, मंगळावरून येतात, आपणच असतो. परंतु आपण असे गाणे लावतो की त्या बिचाऱ्या महिला भगिनींना आपण जर लोकांसमोर असलो तर तिला तोंड दाखवा असं वाटत नाही, ती अशी पड म्हणजे पदर हे करून लांब चालली जाते, दरवाजा उघडा असला दरवाजा लावून देते, अशी आपण गाणी लावतो. गणपती मूर्ती समोर अशा बिभत्स गाणी लावणं एवढं गरजेचं आहे आणि कुठ कुठलं म्हणजे कुठल्या परंपरेला शोभणार आहे. नंतर गणेश मंडळासमोर आपण सगळं महिलांनी वगैरे यावं याच्याकरता आपण रा म्हणजे सगळ्यांनी असं महिलांसाठी वेगळ्या रांगेची स्वतंत्र व्यवस्था केली पाहिजे. करतो आपण, नाही करत. आम्ही सगळ्यांना सूचना दिल्या होत्या आमच्या विभागात की असं सगळ्यांनी एक क्यू क्यूचा मार्ग तयार करून घ्या, महिलांसाठी सुरक्षित असं. नंतर मंडळांना मला सांगावं असं वाटतं की प्रत्येक मंडळाने आपला स्वयंसेवक नेमावे. आपण काय करतो, आपली एक मानसिकता झालेली आहे, थोरामोठ्यांचे, महापुरुषांचे ज्यांचा आदर्श घेऊन आपण घडलो ते मुलं पण घडतील. त्या थोरामोठ्यांचे पुतळे आपण लावून देतो, फार उत्साहाने साजरा करतो. ह्या मोठ्या लोक माणसांना बोलव, त्या मोठ्या माणसाला बोलव, वाजंत्री लावा, फटाके वगैरे फोडा आणि नंतर ते पुतळा पुतळ्याचं मांडणी झाली म्हणजे कोणीही तिकडे पाहत नाही. तसं गणपतीची मांडणी झाली बस संध्याकाळी रात्री दहा साडेदहा पर्यंत असतात, साडेदहा नंतर कोणी तिथं थांबत नाही. वर्गणी करायला सगळे एकत्र, नाचायला सगळे एकत्र, ढोल ताशे वाजवायला सगळे एकत्र, आरती करायला एकत्र, दाखवताना सगळ्यांना असं दाखवेल हम सब एक है, आणि बाकी रात्री कोणीच राहत नाही. मग रात्री तिथं पोलीस येतो, हळूच तो पडदा उघडतो, गणपती व्यवस्थित येतो. किती वाईट आहे. आपली जबाबदारी फक्त मांडण्यापुरतीच आहे, आपली जबाबदारी फक्त लोकांना दाखवण्यापुरतीच आहे, आपली आपली जबाबदारी फक्त आपली जे आरास पाहायला येतात त्यांना चांगलं वाटावं एवढीच आहे, इतर दुसरी कुठली जबाबदारी नाही. मूर्तीची अहोरात्र सेवा जर आपण ते दहा दिवस केली तर एक आपल्याला आध्यात्मिक समाधान तर मिळेल, परंतु आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो याचे पण भान ठेवायला पाहिजे. आपण आपल्यातले समजा आपल्याकडे वीस स्वयंसेवक आहेत, त्याच्यातले दहा दिवस दोन दोन स्वयंसेवकांना सांगायचं रात्री बारा वाजेपासून तर सकाळी सात वाजेपर्यंत तुझी ड्युटी. त्याला ड्युटी म्हणजे तिकडे खंडे खाण्याची असतात, काही नाही, तिथं फक्त सांभाळायचं असतं. काय झालं याचं उदाहरण सांगतो मी, हे असं काय सांगतो की एकोणीसशे ब्याण्णव साली मनमाड, नाशिक जिल्ह्यातलं मनमाड, इथं मंडळाचं मोठं गणपती मंडळ होतं. गणपतीची मूर्ती चांगली मस्त आकर्षक मूर्ती होती. रात्री सगळे रात्री गेले, गाय माऊली बिचारी आली फिरत फिरत, तिने ते जो प्रसाद वगैरे ठेवला होता, केळं वगैरे जे काय असेल तो प्रसाद खाण्यासाठी म्हणून तोंड मध्ये टाकला त्या पडद्याच्या पडद्याला दूर करून, आणि ती प्रसाद ओढायला गेली तर खालचं जे पडदा होता किंवा कापड होतं ते पण ओढलं गेलं आणि गणपती मंदिर म्हणजे मूर्तीची विटंबना झाली. त्याच्यावरून लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम झाला होता. गणपती मंडळ मूर्तीची विसर म्हणजे विटंबना झाली, लॉ अँड ऑर्डर चा प्रश्न झाला, ही वेगळी गोष्ट, परंतु त्या विटंबनेला आपण जबाबदार नाही का? आपण स्वतः आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आपण जर कुठलाही सण करतो ना तर खऱ्या अर्थाने करावं. जसं पोलिसांनी जसं पोलिसांनी त्याचं काम करताना इमानीद्वारे करावं, नगरपालिकेने <clears throat> मार्ग नीट करताना एकदम प्रामाणिकपणे करावे, पी डब्ल्यू डीने खड्डे बुजताना तात्काळ तात्काळ करावेत अशी जशी आपण अपेक्षा धरतो तशी समाजाने जर आपल्याकडून अपेक्षा धरली तर ते काय वाईट आहे, काय वावगं आहे. त्याच्यामुळे महिलांचा सहभाग होईल अशा पद्धतीने आपलं प्रत्येक मंडळाचं वर्तन असावं, त्या वर्तनाला सा साजेसं आपल्या आपला सगळा देखावा असावा. आपण देखावा आता बघा, भारताची मान दिवसेंदिवस उंचावते. आपण मोठे मोठे ऑपरेशन सिंदूरसारखं सक्सेसफुल ऑपरेशन ज्याला की पूर्ण जगाचं लक्ष आपल्याकडे वेधलं गेलं, असे समाजाभिमुख असे जर काही देखावे वगैरे आपण केले तर त्यातून देशभक्ती वाढेल. गणपती उत्सव हा खऱ्या अर्थाने मी तर म्हणतो की खरा जर साजरा केला गेला तर एकतेचा त्याच्यापेक्षा चांगला उत्सव असूच शकत नाही एकता तयार करण्याचा. त्याच्यामुळे समाजाभिमुख सगळ्यांनी उपक्रम राबवावेत अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि नंतर आता मी सगळ्यांचं सांगेल की लोड शेडिंगबद्दल बोलले एम एस सी बीचे साहेब, तर मी पण आता जरा फैजपूरमध्ये राहतो, त्याच्यामुळे अधूनमधून लोड शेडिंग होते, त्याला तांत्रिक कारणं असू शकतील तुमचे, परंतु कृपया आपण त्याच्याकडे थोडंसं गांभीर्याने बघावं. आणि प्रत्येक मंडळ जसं मिरवणुकीच्या वेळेस म्हणजे विसर्जन मिरवणुकीच्या वेळेस पर्यायी व्यवस्था जसं आपल्या जनरेटरची करून ठेवतो तसं आपण जनरेटरची व्यवस्था करून ठेवायला हरकत नाही. प्रत्येक मंडळाने आपल्या मंडळासमोर सी सी टी व्ही लावायला हरकत नाही. खूप सुरक्षितता तुम्हाला तो आपल्या मंडळ असं असं वाटलं पाहिजे की या मंडळाला गेल्यानंतर माझी एकटी अठरा वर्षाची बहीण गेली, काही प्रॉब्लेम नाही, ते मंडळ एकदम चांगलं आहे. अहो तिथं पोलीस नसतात, काही गरजच नाही पोलीसची, कारण सगळे स्वयंसेवक तिथले पोलिसांपेक्षा चांगलं काम करतात असं सगळ्यांनी म्हटलं पाहिजे. नंतर कोणीतरी म्हटलं समाजकंटकांवर कारवाई केली पाहिजे. माजी नगराध्यक्ष साहेब म्हटले की एखादा मंडळातला एखादा माणूस काहीतरी चुकीचं काम करतो आणि त्याच्यामुळे सगळं मंडळ वेठीस धरलं जातं. कसं आहे साहेब, आम्हाला आमचं फक्त जसं अर्जुनाला फक्त तो डोळाच दिसला मत्स्याचा, तसं आम्हाला फक्त कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतताच दिसते त्यावेळेस. त्याच्याकरता जे जे करणं योग्य आहे, जे जे आवश्यक आहे ते ते आम्ही सगळं करतो. जर त्या मंडळाने त्या मंडळातला एखादा व्यक्ती जर चुकीत वा चुकीचा वागत असेल, जर त्याला एक इथले ए पी I साहेब गेले पाटील साहेब आणि त्यांनी सांगितलं की चला तुला घेऊन जातो मी, किती बदनामी, त्याच्या तुम्ही जर त्याला सांगितलं भाऊ तू दारू प्यालेला आहे, आपल्या गणपतीच्या मंडळामध्ये तुला काही शोभत नाही, त्याच्यामुळे आज मस्त आराम कर, तुम्ही जर त्याला काढून दिलं तर पोलिसांची गरज पडेल? अजिबात पडणार नाही. पण आपल्याला काय आहे साहेब, आपण आहे ना समोरच्याकडे बोट दाखवतो, निश्चित जेव्हा आपल्याकडून होणार नाही ना, जिथं कमी तिथं आम्ही आम्ही आहोत ना, शंभर टक्के आम्ही सक्षम आहोत. परंतु सण हा आपला आहे, त्याच्यात पोलिसांनी त्यांच्या बळाचा वापर करून तो उत्सव शांततेत पार पाडावा. हे अपयश तुमचं नाही, म्हणजे आमचं नाही, हे तुम्हा सर्वांचं आहे, हे आपल्या सर्वांचं आहे, आपल्या आराध्य देवतेचं आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपण त्याच्यात कमी पडत कमी पडत असू तर त्याला कारणीभूत आपण आहोत. नंतर रस्ता चांगला व्हावा याच्याकरता मी पोलीस अधिकारी साहेबांना सांगेल की आपण एक स्वतंत्र अशी बरं का ए पी आय साहेब, स्वतंत्र आपण मिरवणूक मार्गावर एक सगळी पाहणी करू, आपण सगळे अडथळे वगैरे सगळे काढून घेऊ सगळं. त्यावेळेस आपल्या एम एस सी बीचे अधिकारी पण असतील आपल्याबरोबर, सगळे आपण म्हणजे रस्ता क्लिअर करून घेऊ. नंतर बाविस्कर साहेब यांनी सांगितलं त्याप्रमाणे विसर्जन मिरवणुकीचा रस्ता तर चांगला झालेला आहे, तरी पण साहेब त्याला अजून काळजीपूर्वक बघून घ्याल. विसर्जनाच्या ठिकाणी आमचे पी आय साहेब बघूनच घेतील सगळं. नंतर सगळ्यात चांगली सूचना मला असं वाटते गणपती याच्याबद्दल की पर्यावरणपूर्वक आपला म्हणजे पूरक असा गणपती उत्सव आपण साजरा करायला पाहिजे. मग पर्यावरण म्हणजे काय की धूर न सोडणे एवढंच, पर्यावरणाची एवढी किरकोळ व्याख्या नाही. आपण आता आम्हाला पंच्याहत्तर डेसिबलपेक्षा जर जास्त वाजंत्री जास्त जोरात वाजंत्रीचा आवाज येत असेल तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. कसं वाटेल हो तुम्हाला, समजा मिरवणूक चालली आहे आणि नव्वद डेसिबल चालू आहे आणि आम्ही त्याच्यावर कारवाई करू, कसं वाटेल? आपल्या आनंदावर विरजण येणार नाही का? मग त्यावेळेस पोलीस पोलीस क्षोभेचं कारण होतं की पोलिसांवर क्षोभ, की पोलिसनी असं केलं, पोलिसने अजिबात ऐकलं नाही, मी तर रात्रंदिवस पोलीस स्टेशनशी संपर्कात होतो. परंतु तुम्ही संपर्कात होते, पण तुम्ही हे पण संपर्क ठेवायला पाहिजे होता की आपल्या कार्यकर्त्यांचं डेसिबल किती जोरात वाजतो. एखादा शेजारच्या घरात आपली मिरवणूक जात असेल, ते डीजे जेव्हा वाजतो ना तेव्हा छाती धकधक धकधक, ज्याला छातीचा आजार आहे, हृदयाचा आजार आहे, मला नाही वाटत की तो जिवंत राहू शकेल. अशा पद्धतीने आपण डीजे वाजवतो, हे कुठपर्यंत योग्य आहे? आणि ते पण पोलिसांनी सांगावं. आप शेजारच्या घरात एखादा आपलाच कुणीतरी भाऊ असेल, आपलाच कुणीतरी नातेवाईक असेल, आपलाच समाज बांधव असेल, त्याला त्रास होत नसेल का? एखादा लहान मुलगा असेल, नुकतेच जन्माला आलेला लहान मुलगा असेल, तर डीजेमुळे त्याला जर कानाचा पडदा आयुष्यभराचा गेला तर त्याला कारणीभूत कोण? कोण कारणीभूत? आपण याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या सूचना तुम्ही पाळा. आणि मग मॅडम तुम्ही सांगितलं होतं की बक्षीस ठेवायला पाहिजे, निश्चित या मताचा मी पण आहे. तर माझी मी ए पी आय साहेबांना मी सूचना करेल, तसं एस पी साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत, पण साहेब आपण आहे ना महिला, म्हणजे मी अमळनेरला असताना केलं होतं, महिला, पत्रकार, शिक्षक बरं का, मुस्लिम बांधव, बरं असे सात मेंबर हे करायचे जे की गणेशोत्सवाशी संबंधित नाही. प्रशासक प्रशासकीय एखादा तहसीलदार साहेब वगैरे किंवा मुख्याधिकारी साहेबांना घ्यायला असे सात मेंबर करायचे आणि त्यांना एक क्रायटेरिया नेमून द्या. म्हणजे आरास समाजाभिमुख आहे का नाही, समाजाच्या किती उपयोगाचं आहे, नंतर तिथली सुरक्षितता, तिथले उप राबवण्यात आलेले उपक्रम, गणपतीची व्यवस्था बरं काय, नंतर सुरक्षिततेसाठी केलेली उपाययोजना, नंतर त्यांच्या स्वयंसेवकांचं वागणं, नंतर ती मिरवणूक काढण्यामध्ये वगैरे केलेलं सगळं प्रशासनाने दिलेल्या वेळोवेळी दिलेल्या अटी शर्तीचं पालन, नंतर कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये त्यांचं किती चांगल्या प्रकारे योगदान आहे, या सगळ्या गोष्टींचा क्रायटेरिया ठेवून आपण एक मार्क्स तयार करा. प्रत्येकाला दहा दहा मार्क द्या, असे वेगवेगळे जर तुमचे दहा क्रायटेरिया असले तर प्रत्येकाला वेगवेगळे, याचे मार्क त्याला कळायला नको, त्याचे मार्क त्याला कळायला. असे जर सात मेंबर्स तुमचे असले कमिटीमध्ये आणि मग ते सगळे एकत्र मग ते दुखापा त्यांनी जमा करायचा, त्याच्यानंतर ते फोडायचा, सगळ्यांनी सात समक्ष फोडायचा आणि मग त्याच्यातून मग ते कॅल्क्युलेशन करून ॲव्हरेज मार्क काढून त्याचा बक्षीस द्यायला हरकत नाही, निश्चित चांगला पायंडा पडेल. परंतु याच्याकरता सगळ्यांनी आपलं मंडळ पहिलं कसं येईल, आता ते बक्षीस वगैरे आपण ठरवून घ्यानंतर आपलं मंडळ पहिलं कसं येईल याचं सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. माझे मुस्लिम बांधव थोडा शिदावंच सरपंच साहेब म्हटले, त्यांच्या बोलण्यावरून मला जाणवलं की एकदम शांततेत आणि सगळं व्यवस्थित होणार आहे, सगळे भाईचाऱ्याने सगळं चाललंय. परंतु मला प्रत्येकाला सांगावं असं वाटतं, म्हणजे आवाहन करावं असं वाटतं, विनंती वजा आवाहन मी असं करतो, कृपया परंपरेचं परंपरा तोडू नका. कुठला कोणाचा मार्ग जर असेल, मार्ग बदलणं हे पोलीस किंवा तहसीलदार साहेब किंवा मुख्याधिकारी साहेब यांच्या आवाक्यातल्या गोष्टी नाही, हे शासनाकडून मार्ग बदलला जातो आणि परंपरागतच मार्ग ठेवावा अशा राज्य शासनाच्या सूचना आहे. त्याच्यामुळे कृपया परंपरेचं पालन करा. परंपरा सोडून कोणी काही वेगळा काही उपक्रम म्हणजे मार्ग मागू नका. परंपरेचं पालन करत सगळ्यांनी आनंदाने शांततेने हा उत्सव साजरा कराल अशी मी अपेक्षा करतो. पाच तारखेला आता इथं पाच तारखेला ईद ए मिलादचा सण आहे मुस्लिम बांधवांचा, नक्कीच आपण पण आम्हाला सहकार्य कराल. पाचच्या ऐवजी जर ते सातला केलं तर आम्ही पण आपल्या सणांमध्ये आम्ही म्हणजे सर्व प्रशासन तसंच आपले गणेश मंडळाचे पदाधिकारी पण आपल्यामध्ये सहभागी होतील आणि तो आनंद द्विगुणित आपल्याला करता येईल, याला वाव आहे तसा. अशा पद्धतीने जर तुम्ही ते थोडंसं मागे पुढे केलं, कारण इतर ठिकाणी आम्ही ते सात तारखेला ईद ए मिलाद साजरा करण्याचा आम्ही आम्हाला सांगितलं आहे. रावेरला सुद्धा आम्ही सात तारखेला साजरा करणार आहोत, जळगावमध्ये सात तारखेला साजरा करणार आहोत, अंमळनेरला सात तारखेला साजरा करणार आहोत, वेगवेगळ्या ठिकाणी चाळीसगावमध्ये. तसं आपण सुद्धा त्याबद्दल सकारात्मक विचार करावा, प्रयत्न करावा. नक्कीच आपण सर्वजण मिळून हा सण साजरा करतो म्हणून हा शांततेत होतो. याच्यात पोलीस जर म्हणत असतील पोलिसांनी चांगलं काम केलं, पोलिसांनी चांगलं काम तुमच्यामुळे झालं. कारण तुम्ही म्हणजे आम्ही साहेबांकडे ए पी I साहेबांकडे फक्त पस्तीस लोक असतील, त्यांच्याकडे गावं पस्तीस आणि शा सावदा सावद्यामध्ये पस्तीस मंडळ आहे. पण ते शांततेत याच्याकरता करतात की त्या पस्तीसला सोबत तुमची पस्तीसशे लोकांची साध्या गणवेशातली पोलीस फोर्स त्यांच्यासोबत असते. निश्चित या दोन्ही कार्यक्रमांसाठी, ईद मिलादसाठी मुस्लिम बांधवांना आणि गणेशोत्सवासाठी माझ्या गणेश भक्तांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. प्रशासन नक्कीच आपल्या कुठल्याही अडचणी अशा राहू देणार नाही. प्रशासनामुळे आपल्याला कुठलीही कुठलाही त्रास होणार नाही, म्हणजे कुठलाही डिपार्टमेंट असो याची मी ग्वाही देतो आणि आपण सर्व शांततेत गणेशोत्सव साजरा कराल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.